मित्रांनो, आपल्याला हे खेकड्यांचे आज बनवायचे बिर्याणी, खेकडा बिर्याणी बनवायचे.
बिर्याणी. खेकडा बिर्याणी बनवायची.
तर आता ह्या आपण आधी साफ करून घ्या, कारण कालवण खाऊन फार कंटाळा आलाय.
साफ करून घेऊ.
नेहमीच आपण कालवण खातो म्हणलं, त्याच्यामुळं म्हणलं आज बिर्याणी बनवू. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण घ्याव खेकड मोडून, आधी शिंगडं मोडून घ्या. तर
हो. आरडच बोट तोडीन.
हे आपलं खेकड झालंय. माझा फोटो काढ, माझा फोटो काढा.
काढ याचा फोटो, इधरून काढ, इधर. मित्रांनो, खेकडा आता आपण साफ करणार आहे. उचकायची कशी मग दाखवतो तुम्हाला. अशी अशी पकडायची खेकड, अशी उचकायची. बऱ्यापैकी मांदा आहे त्याच्यातून. थांब थांब थांब, लगेच नको काढू, थांब.
कुठं काढू? नाही गाडी खपत खपत काय?
हे रे, हे पेंदा असं साफ करायचं.
असे असे तोडे असते आणि वाईट वाईट आहे काय. थांबा, मी ब्रेड घेतो. बाप्पा, मी ब्रेड घेतो. बाप्पा, मी ब्रेड घेतो बाप्पा.
हा घे, थांब, लगेच नको काढू, थांब बाळा.
मी आती घेतो. हे
हा बरं घे. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला ना खेकडीचा कवटीतला मांदा काढायचा आहे. आता ध्रुवा काढून दाखवीन आपल्याला. काढ ध्रुवा.
तो हुशार झालाय. हा, हे बाजूचा घे, पाणी घे त्याच्यातला का.
पाऊस सुरू झाला.
मित्रांनो बघा, खेकड्या आपण साफ करून घेतल्या, मोडून घेतलं पेंद आणि इकडं मांदा काढलाय, इकडं कांदा कापायचं काम चाललंय शिल्पाचा. आता आपण बिर्याणीची तयारी करून घेऊ.
पुतिका
मित्रांनो बघा, कांदा आपण परतून घेतलाय, लसूण आहे आणि आला टाकवलाय टिचून वरतून. इकडं पुदिना, कोथिंबीर, या टामटा जराशी भाजून घेतलाय. वाटण करून घेतलाय त्या मगाशी, कांदा, कोथिंबीर, आला, लसूण आणि इकडं मसाला घेतला, इकडं कोथिंबीर आहे, इकडं मांदा आणि आपलं इकडं खेकडी आणि इकडं तेल ओतलं इकडे. आणि आता आपल्याला द्यायचे फोडणी. मित्रांनो आता आपल्याला भाताची तयारी करायची आहे.
इकडे बघा, आपली भाजी बऱ्यापैकी शिजले. पाणी नव्हतं टाकलं आपण, मसाल्यामध्ये शिजून घेतले चांगली व्यवस्थित. आणि इकडं आता भात ठेवलाय शिजाय.
एवढा बसून डब्यात ठेवला.
भात आपला झालाय, इकडं भाजी झाली ग्रेव्ही, आणि आता आपण देणार आहे थर. मित्रांनो, आता आपण घेणार आहे थर लावून बिर्याणीचं. खाली भात टाकवलाय आणि मध्ये आपण आता भाजी टाकवणार.
चला, झाला.
मित्रांनो, बघा, खेकडा बिर्याणी आपली तयार आहे आणि आता आपण बसलोय जेवाय. तर जेवाय या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.